नमस्कार श्रोते हो, चित्रपट हा अनेक लोकांचा जिव्हाळ्याचा विषय आहे. पण चित्रपट बनवणे हे काही एवढे सोपे नाही. चित्रपट लिखाण, दिग्दर्शन, संवाद, लेखन, अभिनय या सगळ्यांनी चित्रपट बनतो. कोणत्याही चित्रपटाची कथा ही व्यक्तींच्या हृदयाला स्पर्श करत असते. चित्रपटाच्या कथानकावर अनेक गोष्टी अवलंबून असतात. marathi प्रेक्षक हे नेहमीच चित्रपटाची कथा, नाटकाची संहिता, लिखाण काय आहे, विषय काय आहे हे जाणून समजून तयार झालेली कथा बघत असतात. marathi प्रेक्षक हा चोखंदळ आहे. अशा रसिकांच्या मनावर Acharyaatre यांच्या अनेक चित्रपटांनी मोहिनी घातली. श्रोते हो, चित्रपट क्षेत्रात देखील Acharyaatre यांनी त्यांची एक वेगळी बाजू आपल्याला दाखवली आहे. श्रोते हो, आपण अष्टपैलू अत्रे या मालिकेत Acharyaatre यांच्या साहित्य जीवनाबाबत जाणून घेतले. पण त्यांचे काम इतके मोठे आहे की ते एका भागात सांगणे शक्य नाही. म्हणूनच हा साहित्याचा पुढचा भाग. या भागात आपण त्यांच्या चित्रपट क्षेत्राबाबत जाणून घेणार आहोत. Acharyaatre यांच्या सर्वच लेखनात व भाषणात खळाळता विनोद होता, ताजेपणा होता, थोडा शिवराळपणा होता, तसेच काही वेळा अतिशयोक्तीही होती. पण कमालीचे आक्रमक, धाडसी, बेदरकार, प्रगल्भ असलेले Acharyaatre अव्वल दर्जाचे उत्तुंग प्रतिभावंत अष्टपैलू व्यक्तिमत्व होते. खरं तर 1932 साली चित्रपट बोलू लागल्यावर या नव्या माध्यमाबद्दल अनेक marathi साहित्यिकांना कुतूहल होते. Acharyaatre हे त्यापैकी एक. इसवी सन 1934 साली सरस्वती सिनेटोनच्या दादा तोरण्यांच्या आग्रहाखातर नारद नारदी चित्रपटाची कथा व संवाद अत्र्यांनी लिहून दिले. दरम्यान सांगलीहून बेडेकर यांनी ठकीचे लग्नचे संवाद लिहायला त्यांना बोलावले आणि बाबूराव पेंढारकरांनी हंस पिक्चर्ससाठी तिसरे निमंत्रण दिले. हंससाठी त्यांनी धर्मवीर 1937 या चित्रपटाची पटकथा लिहिली. मा. विनायक यांनी तो चित्रपट दिग्दर्शित केला. अत्रे लेखक, विनायक दिग्दर्शक असे हंसचे प्रेमवीर, ब्रह्मचारी, ब्रँडीची बाटली हे विनोदी आणि अर्धांगी असे गंभीर चित्रपट तयार झाले. सर्वच विनोदी चित्रपट गाजले, पण तरीही ब्रह्मचारी या चित्रपटाने रसिकांच्या मनात एक वेगळे स्थान निर्माण केले. यमुना जळी खेळू खेळ कन्हैया या अत्रे यांच्या गाण्याने अतोनात लोकप्रियता मिळवली. श्रोतेहो, Acharyaatre यांच्या चित्रपट क्षेत्रातील कामगिरीबद्दल आणखी माहिती आपण पुढील भागातून घेऊच, पण तोपर्यंत तुम्ही क्षितिज चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा भाग कसा वाटला नक्की कळवा.